रेल्वे परिसरातल्या गर्दीत अनेकदा हरवलेल्या मुलांना त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नागपूर रेल्वे पोलीस दलानं ऑपरेशन नन्हे फरिश्ते सुरू केले आहे या उपक्रमांतर्गत रेल्वे पोलिस दलानं आतापर्यंत सदुसष्ट मुलांना आपल्या पालकांपर्यंत पोहोचवलं आहे जाणून घेऊया हो या, या मोहिमेची यशोगाथा रागाचा एक क्षण चुकीचा निर्णय त्यातून पुढे होणारी फरफट हे विविध रेल्वे स्थानकांवर दिसणाऱ्या अनेक निराधार असलेल्या मुलांचं भागधेय कारण अनेक असतात कधी भांडामुळे कौटुंबिक समस्यांमुळे किंवा शहराचं आकर्षण यापाई आपल्या कुटुंबियांना न सांगता अनेक बालक घर सोडतात रेल्वे स्थानकावरून इतरत्र जातात अशा मुलांना शोधून काढून त्यांना त्यांच्या पालकांकडे सुखरूप सुपूर्द करण्याचं काम सध्या मध्य रेल्वेच्या नागपूर मंडळ रेल्वे पोलीस दलातर्फे केलं जात आहे आरपीएफ नागपूर विभागानं पोलीस अधीक्षक मनोज कुमार यांच्या नेतृत्वात ऑपरेशन नन्हे ने ही मोहीम सुरू केली या अंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत सरकारी रेल्वे पोलीस आणि इतर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समन्वयानं सदुसष्ट मुलांची मध्य रेल्वेवरील रेल्वे, रेल्वे फलाटावरून सुटका केली आहे यामध्ये चाइल्ड लाईन सारख्या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं त्यांच्या पालकांशी पुनर्मिलन झालेल्या मुलामुलींचा समावेश आहे रेल्वे सुरक्षा दलाकडे रेल्वे मालमत्ता प्रवासी क्षेत्र आणि प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत मुलांना वाचवण्याची जबाबदारीही ते पार पाडत आहेत प्रथमतः त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा असतात त्या आम्ही पूर्ण करतो आमच्या अधिकाराच्या माध्यमातून जेही आम्हाला दिशानिर्देश असतात ते आम्ही त्यांना त्यानुसार आमची सगळी कारवाई असते आणि त्यानंतर त्यांचं मेडिकल केल्या जाते कुठल्या व्यक्तीकडून त्यांचं काही शोषण तर झालं नाहीये त्यांचं मेडिकल होतं त्यानंतर आम्ही त्याला जर तो अठरा वर्षा आतील असेल तर काटोल रोडला त्याला आम्ही सुपूर्द करतो एक प्रियदर्शनी हॉस्टेल पण आहे एक शासकीय वसतिगृह आहे जर अठरा वर्षावरील असेल तर सखी मंच म्हणून वन स्टॉप सेंटर आहे तिथे महिलांना आम्ही सुपूर्द करतो ती आजकाल खूप म्हणजे चाइल्ड ट्रॅफिकिंग वाढलेली आहे अशा कुठल्याही असामाजिक व्यक्तीला म्हणजे ते मुलं बळी पडत नाही आणि आम्ही त्यांना सुखरूपरित्या त्यांच्या परिजनांना सुपूर्द करतो आणि आम्हाला त्यात खरंच आनंद मिळतो की चला आमची नोकरी खरंच आम्ही सफल आहोत आम्ही काही चांगले काम करू शकतो यात्रे आम्ही देऊ शकतो रेल्वे स्थानकावर आलेल्या अनोळखी मुलांचा शोध प्रशिक्षित जवानांकडून घेतला जातो हे प्रशिक्षित आर पी एफ कर्मचारी मुलांशी मृदुभाषेत आणि अतिशय संयमानं संपर्क साधतात त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि त्यांना त्यांच्या पालकांशी पुन्हा एकत्र येण्यासाठी सल्ला देतात रेल्वेच्या या उदात्त सेवेबद्दल अनेक पालकांनी मध्य रेल्वेचे आभार मानले आहे तसंच आरपीएफ जवानांमध्ये जणू परमेश्वरच भेटला म्हणत मुलांचे आई वडील कृतज्ञता व्यक्त करीत आहेत कृष्णा मस्के दूरदर्शन बातम्यांसाठी नागपूर